नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या सप्टेंबरमध्ये 75 वर्षांचे होत आहेत. आता संघाचा नियम आहे असं सांगितलं जाते, मागे सांगितलं गेलं की 75 झालं की मार्गदर्शक मंडळात जायचं आहे. त्याप्रमाणे लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी अशा दिग्गज, एकसे एक दिग्गज लोकांना मोदी जेव्हा आले होते त्या काळात मार्गदर्शक मंडळात पाठवण्यात आलं. आता मार्गदर्शक म्हणजे घरी बसवण्यात आलं, थोडक्यात साध्या सोप्या शब्दात सांगायचं तर. आज अडवाणी, मुरली मनोहर याची करत नाही. वाढदिवसाला मोदी अवश्य घरी जातात, त्यांच्या शुभेच्छा देतात, तो भाग वेगळा. परंतु आता मोदींच्या 75चा विषय यासाठी निघाला आहे की येत्या सप्टेंबरमध्ये, या 11 सप्टेंबर एक तारीख सांगायची, मोदी 75 वर्षाचे होते. तर मोदी रिटायर होतील का या प्रश्नावर चर्चा सुरू झाली आहे. आणि या चर्चेने वेग पकडलाय, जोर पकडला यासाठी की सरसंघचालक मोहन भागवत यांचं एक वक्तव्य, संघाचे एक ज्येष्ठ पदाधिकारी मोरोपंत पिंगळे त्यांच्यावर एक पुस्तक, त्यांच्या आयुष्यावर एक पुस्तक निघालं आहे, सुंदर पुस्तक. त्या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ नुकताच नागपुरात झाला. त्यावेळी केलेल्या भाषणात मोहन भागवतांनी एक मुद्दा मांडला. ओझरचा उल्लेख झाला. मोहन भागवत म्हणाले, मोहन भागवतांनी मोरोपंत पिंगळेंची एक जुनी आठवण सांगितली, जुनी आठवण. त्यात पिंगळे असं म्हणाले होते की 75ची शाल अंगावर पडते, 75ची शाल अंगावर पडते तेव्हा असं वाटतं की थांबावं, नव्या पिढीला संधी द्यावी, असं पिंगळेंची आठवण सांगताना मोहन भागवत बोलले होते. त्यातून मीडियाने एक नवा मुद्दा पेटवला आहे की मोदींनी की म्हणजे ही आठवण म्हणजे सांगितली आहे 75ची, ती आठवण कुणासाठी आहे? म्हणजे मोहन भागवतांनी हा सल्ला, ही आठवण नरेंद्र मोदींना करून दिली आहे का? म्हणजे रोख कोणाकडे आहे मोहन भागवतांचा? म्हणजे हा संघाचा, संघ परिवाराचा मोदींना सल्ला आहे का की येत्या 17 सप्टेंबरला तुम्हाला 75 वर्षे पूर्ण होत आहेत, त्यामुळे जसे लालकृष्ण अडवाणी घरी बसले होते तसं तुम्ही आता हिमालयाची तयारी करा, झुला वगैरे घेऊन. असं काही संघाच्या मनात आहे का? पण मी तुम्हाला एक सांगतो, संघाच्या मनात काही असो की नसो, असलं तरी संघाचं थोडं मोदींनी संघाला आल्या आल्याच एक सांगितलं होतं की तुमचा अजेंडा मला द्या, तुमचा अजेंडा मी करतो, बाकी मला काही सांगू नका. आणि संघाने दिलेला अजेंडा मोदी तंतोतंत पाळतायत, अंमलात आणतायत, राबवतायत. 370 आणि खूप साऱ्या गोष्टी मोदींनी करून दाखवल्या आहेत. त्यामुळे संघाची काही तक्रारीला जागाच नाही संघाकडे. मग संघाकडून अधूनमधून असा इशारा का केला जातो किंवा 75 75? संघाच्या घटनेत म्हणजे संघाकडे तर नियम असं त्यावेळेला सांगण्यात आलं होतं, तर नियमच सांगितलं, त्यामुळे आता अडवाणी वगैरे गप्प बसले बिचारे. अडवाणीच नाही, मुरली मनोहर जोशी, यशवंत सिन्हा, कलराज मिश्रा वगैरे वगैरे एक से एक दिग्गज त्या काळातले संघाचे, हे सर्व घरी बसवले. त्यामुळे मोदींचा पूर्ण मार्ग जो एकदम समृद्धी महामार्ग झाला, मोदी समृद्धी महामार्ग, शक्तीपीठ वगैरे सर्व एका फटक्यामध्ये मोदींनी करून घेतलं. त्यामुळे गेला पहा आता तुम्ही गेल्या 10 वर्षात, 10-11 वर्षात मोदींना त्रास नाही, म्हणजे कोणी काड्या करत नाही, म्हणजे ही मोठी गोष्ट आहे. म्हणजे आता संघा खरोखरच संघ परिवारात किंवा भाजपमध्ये असा काही नियम आहे का? जर शोध घेतला असता असं लक्षात आलं आहे की कुठलाही नियम नाही. म्हणजे ते काँग्रेसचे अध्यक्ष होऊन गेले आहेत सीताराम केसरी, सीताराम केसरी त्यांनाही काही विचारलं की वो हिसाब कहाँ है वगैरे, वो नियम कहाँ है वगैरे वगैरे, तर सीताराम केसरी म्हणायचे ना खाता ना बही, काका कहे वो सही.
काकाकडे काय हिशोब मागायचे कोणा हिंमत नव्हती. तसं संघाचं, तसं भाजपचं आहे. भाजपमध्ये काही नियम नाहीत या रिटायरमेंटबद्दल, परंतु वेळी अवेळी तसा नियम दाखवला जातो. म्हणजे हाच नियम दाखवून अडवाणी वगैरे कंपनीला घरी बसवण्यात आलं की 75 झाले तुम्ही आता घरी जा वगैरे. पण आता अमित शहापासून सारे एका शब्द एका आवाजात सांगतायत की हमारे पास तो कोई कानून तो ही नहीं, घटना में ऐसा कुछ लिखा नहीं है. अमित शहाने तिथं पण सांगितलं की बाबा पुढची निवडणूकही मोदींच्या नेतृत्वातच लढवली जाईल. संघ परिवाराचा आणि भाजपचा प्रॉब्लेम असा आहे की त्यांच्याकडे दुसरा माणूसच नाही. त्यामुळे ते म्हणतायत बाबा 2029, मी तर म्हणतो 2034ची निवडणूक सुद्धा मोदींच्या नेतृत्वाच होईल, लिहून ठेवा. मोदींच्या डिक्शनरीमध्ये 74 वगैरे काही लिहिलेलं नाही, 75ही लिहिलेलं नाही. मोदी अजूनही फिट आहेत, अजून 10-15 वर्षे मोदी आरामात काम करू शकतो. आता या वयात त्यांचा फिटनेस तरुणांना लाजवणार आहे. कुठलेही व्यसन नाही, कुठलेही म्हणजे संसाराची भानगड नाही, म्हणजे किंवा भाजी आणायची आहे, लसूण आणायचं आहे, चक्कीवरून पीठ आणायचं वगैरे अशी काही भानगड नाही. पोरं नाही, त्यामध्ये काही कुठलीही चिंता नाही, कुठलाही पाश नाही. पाश तर एक पाश आहे तो एकच, सत्ता. जेव्हा मोदी मैदानात यायला निघाले होते त्या काळात एकसे एक लोकांची चर्चा होती. नितीन गडकरी, शिवराज सिंग चौहान, वसुंधरा राजे, या 10 वर्षात तुम्ही पाहा नाही कुठे आहेत. म्हणजे मोदींचा दरारा, टेन्शन, टेरर येथे प्रचंड आहे. हेच काय, हे तिघच काय, तिघ इतरही कोणी आपण शर्यती मी नाही मी नाही असं सर्वांचं सुरू आहे. म्हणजे हे म्हणजे मोदींची काम करायची स्टाईल आहे. मोदी आधी सर्वांना संपवतात, नंतर मग आणि त्यामुळे मोदींना कोणी स्पर्धक नाही, रेसमध्ये कोण नाही. रेसमध्ये माणसं असायला पाहिजेत, म्हणजे लोकशाहीसाठी स्पर्धा आवश्यक आहे, विरोधी पक्ष आवश्यक आहे. पण ते भाजपच्या नव्या व्याख्येत, म्हणजे नव्या भाजपच्या नव्या व्याख्येत हे अपोजिशनला फारशी स्पेस नाही आहे. आणि प्रॉब्लेम असा आहे की दुसरा चेहरा कोण? मोदी नाही तर कोण? मोदी नाही तर कोणी येऊ शकला असता. हाच प्रश्न नेहरू नंतर कोण, आफ्टर नेहरू हू, असा त्या काळात विचारला गेला होता की नेहरू नंतर कोण. खरंच त्या काळात लोकही वेडे व्हायचे की बाबा नेहरू नंतर कोण, कोणी दिसत नव्हता. तरी आले लोक, लोकांनी देश सांभाळला, कोणासाठी काही थांबत नाही, देशाचा गाडा चालूच राहतो. तरी प्रश्न विचारला जातो की नेहरू नंतर कोण, मोदी नंतर कोण. मोदी आज काही म्हटलं की थोडी किती लोकप्रियता कमी झाली असेल तरी मोदी आज 200-250 जागा निवडून आणू शकतात. आता आणल्यात एवढ्या प्रतिकूल परिस्थिती 240 जागा आणल्यात निवडून, इकड तिकडचं त्या चंद्राबाबू आणि त्या नितीश कुमारला पकडून जुगाड केलंच दिल्लीचं. हे जुगाड टेक्नॉलॉजी सध्या मोदीच करू शकतात भाजपमध्ये. त्यामुळे मोदींना सध्या पर्याय नाही आणि फिटनेस आहे प्रचंड. तर या वयात म्हणजे आता 74-75 लागत आहेत सप्टेंबरमध्ये, या वयात हा नेता गेले 10 दिवस विदेश दौऱ्यावर आहे, सलग 10 दिवसांचा दौरा आहे. सोपी गोष्ट नाही आहे. 2-2 दिवसाचे दौरे करताना पुढाऱ्यांचे दमछाक सुरू होते, वेळ पकडतात. ते 10 दिवस झाले मोदी दौऱ्यावर आहेत. हा स्टॅमिना, ही ऊर्जा ही मोदी कुठून आणत असतील हा संशोधनाचा विषय आहे, पण मोदींकडे ती ऊर्जा आहे आजही. वय हा त्यांच्यासाठी एक आकडा आहे. त्यामुळे कागदोपत्री जरी ते 75चे होत असले तरी आजही ते म्हणजे त्या 40-45चा त्यांचा स्टॅमिना आहे, 40तले वाटतात ऊर्जेच्या हिशोबाने. आता त्या काळात जवळपास त्याच वयाचे इतरही नेते आहेत, पण ते त्यांचा करिश्मा संपलाय.
पण ते त्यांची तुलना केली तर ते नरेंद्र मोदी खूप खूप पुढे जातात. त्यामुळे हे जेव्हा जेव्हा वयाचा हिशोब निघतो तेव्हा मोदींच्या रिटायरमेंट एजची आठवण हमखास करून दिली जाते. आता एक मोहन भागवतांचं एक 75ची शाल, या शालीच्या निमित्ताने शाली आठवल्या पुढच्या मागच्या. परंतु मोदींकडे कोणाचाही रोख नाही, कोणाचा बोट नाही की बाबा आता तुम्ही निघा वगैरे, वेळ झाली वगैरे, निघायची वेळ झाली वगैरे, असं काही नाही. कोणी असं बोलू शकत नाही, म्हणजे हिंमत नाही. आणि त्यामुळे मोदींचं रिटायरमेंट एवढंच नाही, अजून 2 निवडणुका लिहून ठेवत नाही. तुम्हाला काय वाटतंय, तुमची तयारी आहे अजून 2 निवडणुका मोदींना झेलायची? कॉमेंट करा. नमस्कार.